नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल M P S C girl. मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसच्या प्रीला म्हणजे दोन हजार तेवीसची जी काही पूर्वपरीक्षा होते त्या पूर्वपरीक्षेला पी एस आयला मेन्सला क्वालिफाय होण्याकरिता नक्की किती गुण हवे, किती कट ऑफ लागलेला आहे आणि त्यानुसार दोन हजार चोवीसचा अंदाज किती हे आपण बघितलं होतं. मग काही जणांच्या एस टी I देखील पोस्ट जी आहे ती टार्गेट मुलं करतात, तर एस टी I ज्यांची टार्गेट पोस्ट आहे त्यांच्याकरिता आजचा व्हिडिओ आहे. दोन हजार तेवीसच्या प्रीला किती मार्क्स घेतल्यानंतर मुलं मेन्सला क्वालिफाय झालेले आहेत कास्ट वाईज आपण बघणार आहोत सविस्तररित्या. तुम्हाला कोणताच डाऊट या व्हिडिओ नंतर राहणार नाही, फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. आता या व्हिडिओ नंतर ह्या व्हिडिओ घेण्याचा उद्देश काय, तर बघा, जर तुमची टार्गेट पोस्ट एस टी I असेल आणि दोन हजार चोवीसचे एक्झाम तुम्ही या ठिकाणी टार्गेट करत असाल तर तुम्हाला एक अंदाज येईल की दोन हजार चोवीसला एक्सपेक्टेड किती कट ऑफ लागेल. म्हणजे दोन हजार तेवीसच्या प्रीनुसार आपण दोन हजार चोवीसचा अंदाज लावू शकतो. एक दोन मार्क मागे पुढे मी तेही सांगणार आहे की किती अंदाजे त्या ठिकाणी दोन हजार चोवीसचा त्या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो लागू शकतो. तर अंदाजनुसार म्हणजे व्हिडिओ घेण्याचा उद्देश काय, तर तुमची आता सध्या टेस्ट सिरीज वगैरे तुम्ही सोडवत असाल, मग तुम्हाला त्या ठिकाणी किती गुण येतात, मग तुम्हाला किती गुण आणखी वाढवावे लागणार आहेत, किती गुण आल्यानंतर तुम्हाला मेन्सला तुम्ही क्वालिफाय होणार आहात, हे एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, एस टी I दोन हजार तेवीस प्रीचा कट ऑफ जो आहे ओपन जनरलचा चो चोपन्न पॉईंट पंचवीस लागला होता. ओपन फिमेलमध्ये पन्नास मार्कवरती त्या ठिकाणी मेन्सला मुली क्वालिफाय झाल्या आणि ओपन स्पोर्ट्समध्ये जर असाल तर पस्तीस पॉईंट पन्नासवरती मेन्सला तुम्ही क्वालिफाय झालेले आहात. आता मग हाच एक्झॅक्ट कट ऑफ दोन हजार चोवीसला लागेल का, तर नाही, एक्झॅक्टली असेच मार्क नसतात. कट ऑफचा अर्थ माहीत असेल तुम्हाला, मे बी नसेल माहीत तोही मी एक सेपरेटली व्हिडिओ बनवून तुम्हाला कट ऑफ नक्की काय असतं तुमचा डाऊट क्लिअर करेल. ओके, तर बघा नेक्स्ट आहे एस सी. एस सी जनरलचा कट ऑफ हा चोपन्न पॉईंट पंचवीस लागलेला आहे. एस सी फिमेलचा पन्नास लागला होता. म्हणजे काय, तर बघा, सपोज तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असू द्या आणि एस टी आयचा कट ऑफ जर पन्नास लागला असेल आणि मग तुम्हाला पन्नास किंवा पन्नासपेक्षा जास्त असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय होणार आहात, तर एस टी I मेन्सला क्वालिफाय होणार आहात. म्हणजे एस टी I मुख्य परीक्षेला तुम्ही पात्र असणार आहात, एस टी I मुख्य परीक्षा तुम्ही देऊ शकता. हा त्याचा एक सांगण्याचा उद्देश असतो. त्यानंतर एस टी जनरलचा जर आपण बघितला तर पन्नास पॉईंट पन्नास, एस टी फिमेलचा पंचेचाळीस पॉईंट पंचवीस आपल्याला दिसून येईल. डी टी ए जनरलचा कट ऑफ जो आहे तो चोपन्न पॉईंट पंचवीस लागला. त्यानंतर ओबीसी जनरलचा जर आपण बघितला तर ओबीसी जनरलचा कट ऑफ चोपन्न पॉईंट पंचवीस आणि ओबीसी फिमेल कॅन्डिडेटचा पन्नास या ठिकाणी लागलेला होता. ई डब्ल्यू एस जनरलचा कट ऑफ हा चोपन्न पॉईंट पंचवीस तर ई डब्ल्यू एस फिमेल पन्नास मार्कावरती मेन्सला क्वालिफाय झालेल्या आहेत. ई डब्ल्यू एस स्पोर्ट्समध्ये असाल तर पस्तीस पॉईंट पन्नास आणि बघा या ठिकाणी ई डब्ल्यू एस नंतर त्यानंतर आता जे दिव्यांग उमेदवार आहेत, आता दिव्यांग म्हणजे काय तर जे हँडिकॅप स्टुडंट आहे तर त्यांचा काय कट ऑफ लागलेला आहे तर बघा, दिव्यांगमध्ये पण ज्यांना म्हणजे कमी दिसण्याचा त्रास, ब्लाइंडनेस वगैरे असेल तर त्यांचा लागलेला आहे सत्तेचाळीस पॉईंट तेवीस कट ऑफ आपल्याला दिसतो. त्यामध्ये टाईप बी मध्ये जर आपण बघितलं तर त्यांचा चाळीस पॉईंट पंच्याहत्तर आणि त्यानंतर आहे ऑर्फनचा कट ऑफ जर आपण बघितला तर बेचाळीस गुणांवरती त्यांचा कट ऑफ लागलेला आहे. तर अशा पद्धतीने आता एस टी आयला दिव्यांग उमेदवार सुद्धा पात्र असतात. आपण आता पी एस आयमध्ये बघितलेलं नव्हतं कारण की तिथे जे दिव्यांग आहेत ते पात्रच नसतात. ओके, पण एस टी आयला दिव्यांग म्हणजे काय, अपंगत्व असणारे उमेदवार सुद्धा पात्र असतात, त्यामुळे आपण त्यांचाही कट ऑफ इथे बघितलाय किती लागला होता तर बेचाळीस पॉईंट आपल्याला तेवीस त्यांचा कट ऑफ दिसून येतो. तर अशा पद्धतीने एस टी आयचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण बघितला. यानुसार मग आता आपल्याला काय कळेल तर एक्सपेक्टेड कट ऑफ किती. सपोज ओपन जनरल दोन हजार तेवीसचा चोपन्न पॉईंट पंचवीस गुणांचा विद्यार्थी हा जर मेन्सला क्वालिफाय होत असेल तर आपण अंदाज पकडायचा की या वर्षी एस टी आयला दोन ते तीन मार्काने वाढून पकडायचे. कमीही लागू शकतो, वाढूही शकतो. कॉम्पिटिशन तुम्हाला माहीतच असेल की आता दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे आपण दोन ते तीन मार्क एक्स्ट्रा पकडायचे आहेत. सपोज पंचावन्न मार्कवरती आता दोन हजार तेवीसच्या प्रीला एखाद्याने पंचावन्न मार्क घेऊन जर तो मेन्सला क्वालिफाय होत असेल तर आपण दोन हजार चोवीसला सत्तावन्न अठ्ठावन्न मार्कचा कट ऑफ पकडायचा. मग तुमच्या कॅटेगरी वाईज दोन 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 ते तीन मार्क वाढवायचे तुम्ही आहेत, त्यानुसार मग तुम्हाला एक अंदाज येतो की आपल्याला सध्या किती मार्क येत आहेत आणि आपल्याला किती मार्क्स त्या ठिकाणी घ्यावे लागतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस टी आयचा कट ऑफ बघितलाय. ए एस ओ ज्यांची टार्गेट पोस्ट असेल, आता ज्यांची P S I target post आहे त्यांचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी पी एस आय आणि ए एस ओ याचा कट ऑफ बघायचा असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्याचा सुद्धा एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो बघू शकता. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. आणि कोणत्याही प्रकारची शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसेच आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, सोबतच माझी इंस्टाग्रामची I D आहे, तिथे जाऊन तुम्ही मला पर्सनली तुमचे मेसेज करून तुमचे डाऊट जे आहेत ते विचारू शकता. प्रत्येकाला त्या ठिकाणी रिप्लाय सुद्धा मिळत असतो. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. Thank you so much.